आझाद मैदानावरील हा आंदोलनाचा 18वा दिवस आहे आणि या आंदोलनासाठी उपस्थित असलेले मागील 18 दिवसापासून नव्हे, मागील अनेक महिन्यापासून ज्याच्या मनामध्ये आंदोलनाचं नियोजन होतं आणि त्याच पद्धतीनं आंदोलनाची दिशा ठरवली ते आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र कृती समितीचे आदरणीय उपाध्यक्ष जगदाळे सर, त्यांच्या समवेत खरं तर आमचं जेवढं वय आहे त्यापेक्षा निश्चित ज्यांचा आंदोलनाचाच अनुभव आहे असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय काका इथं आहेत. त्यासोबतच आताच स्वप्नील जाधव सरांनी आपली भूमिका मांडली. मीही आंदोलनातला जवळपास 15 वर्षापासूनचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे या आझाद मैदानाचा एक अलिखित नियम आहे आणि तो अलिखित असा नियम आहे, जो अगोदर या आझाद मैदानामध्ये येऊन नेतृत्व करतो त्याच्या पुढे संपूर्ण महाराष्ट्राचा शिक्षक उभा राहतो. आज हा शिक्षकाचा 18वा दिवस आहे, या आंदोलनाचा 18वा दिवस आहे आणि म्हणून या महाराष्ट्र कृती समितीच्या सोबत आपण भक्कमपणे उभं टाकून अगदी चेहऱ्याला दिसत असेल, कदाचित तुम्हाला ऐकू येत असेल, एवढं यश आपल्या जवळ आहे. परंतु ते कधी मिळणार आहे हे तुम्हाला नवीन सांगण्याची गरज नाही, कारण या सरकारकडून घेण्याची भूमिका वारंवार आपण निश्चितच घेतलेली आहे. आणि म्हणून आपण या आझाद मैदानात आलेल्या सर्व शिक्षकांचं मी खरं तर मनापासून स्वागत करतो, कारण जोपर्यंत या आझाद मैदानाची माती आपल्या कपाळाला लागणार नाही तोपर्यंत सरकार निश्चितच झुकत नाही आणि त्याला झुकवण्याची ताकद ही आपल्यामध्ये आहे. एका संतांनी फार सुंदर सुभाषित म्हटलेलं आहे. आज आझाद मैदानावर आम्हाला ते सुभाषित गरजेचं आहे. तो संत असं म्हणतो, संत बसवेश्वर, हा कुणाचा, हा कुणाचा, हा कुणाचा असे म्हणू नका. मला वाटतं हा 20 टक्क्यातला आहे का, हा 40 टक्क्यातला आहे का, हा 60 टक्क्यातला आहे का, हा माध्यमिकचा आहे का, हा प्राथमिकचा आहे का, हा उच्च माध्यमिकचा आहे असं म्हणू नका. हा अमुचा, हा अमुचा, हा अमुचा, ही महाराष्ट्र कृती समितीची भूमिका आहे. आम्ही हे सर्व आम्ही एकत्रितरित्या हा लढा पुढे घेऊन जात आहोत. आज आमच्या भगिनी इथं उपोषणाला बसलेल्या आहेत. या भगिनी उपोषणाला 5 दिवसापासून बसलेल्या असताना, तुमच्या आमच्या प्रश्नासाठी बसलेले असताना या भगिनीच्या सोबत उभं राहणं एक भाऊ म्हणून तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. अरे कसलं मतभेद लावलं, पोटामध्ये आग असताना आमच्यामध्ये जर वेगळ्या आंदोलनाची भूमिका येत असेल तर ती अत्यंत चुकीची आहे. आम्ही आमच्या भगिनीसोबत ठामपणे उभं टाकलं पाहिजे, कारण ही आझाद मैदानाची माती न्याय मागणारी माती आहे, ही आझाद मैदानाची माती क्रांतीची माती आहे, ही आझाद मैदानाची माती ज्याच्यावर अन्याय झाला त्याला न्याय देणारी माती आहे. आणि आपल्याला जर न्याय मिळवायचा असेल तर आम्हाला आमच्या भगिनीसोबत, आमच्या भगिनीच्या समोर अतिशय मजबूतपणे उभं टाकता आलं पाहिजे. जोपर्यंत आम्ही उभं टाकणार नाही तोपर्यंत सरकार पुढे आमच्या मागण्या जाणार नाही. 5 दिवस झाला अन्नाचा कण नाही आमच्या भगिनीच्या पोटामध्ये. आम्ही काय लावून बसलेलो आहोत? नेमकं यश कुणाच्या सोबत आहे हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि मला वाटतं ज्यांना आंदोलनाचं माहिती आहे त्यांना सगळं माहिती असतं. महाराष्ट्र कृती समितीच्या माध्यमातून आपल्याला हे आंदोलन पुढे घेऊन जात असताना उद्याच्या बैठकीवर आपल्याला फोकस करायचा आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षकांना माझी विनंती आहे की आपण घरी राहून त्या आंदोलनाची दिशा न ठरवता, व्हॉट्सअपवर युद्ध न करता आपण आझाद मैदानाच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन खऱ्या अर्थाने उपोषणाला बसलेल्या भगिनीला बळ देण्यासाठी आपण सक्षमपणे इथे येणं गरजेचं आहे. आज शासन स्तरावर जर हालचाली पाहिल्या आपण तर त्या हालचाली अत्यंत मंद गतीच्या आहेत आणि ह्या गती वाढवायची असेल तर आपल्याला संख्येशिवाय पर्याय नाही आणि म्हणून ही संख्या आपल्या समोर येणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात मोठं हत्यार असतं ते म्हणजे उपोषणाचं. आणि आज महाराष्ट्र कृती समितीच्या वतीनं खऱ्या अर्थाने उपोषणाचं हत्यार उपसण्यात आलं. आज उपोषणाचा 5वा 6वा दिवस असताना, आमच्या भगिनीची तब्येत खालावलेली असताना, आमच्या शिक्षक बांधवाच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम असता कामा नये, कुठलाही किंतु परंतु असता कामा नये. आम्ही ठामपणे या सावित्रीच्या लेकीसोबत भक्कमपणे उभं टाकलं पाहिजे, तरच आपल्या हक्काची भाकर आपल्याला भेटणार आहे. आपण सगळेजण इथं हक्कासाठी, हक्काच्या भाकरीसाठी आलो. आंदोलन म्हणजे काय उत्सव नाही बांधवांनो. या आंदोलनामधनं अनेक जण आपला जीव गमावलेले आहेत. या आंदोलनामधनं अनेक जणांनी आपला संसार खऱ्या अर्थाने उद्ध्वस्त करून हे सगळं उभं राहिलेलं आहे. असंच 20, 40, 70, 60 भेटलेलं नाहीये. आणि हे जर आपल्याला अंतिम टप्प्यापर्यंत जायचं असेल तर आपली अशी ही वज्रमूठ खऱ्या अर्थाने सोबत राहणं गरजेचं आहे. आज जगदाळे सरांचा अनुभव जर बघितला आपण आंदोलनातला, तर आंदोलन खरंच कसं असावं, त्या आंदोलनाची दिशा अगोदर ठरली पाहिजे. पहिलं आंदोलन मनात झालं पाहिजे आणि नंतर आझाद मैदानावर झालं पाहिजे. आणि मनात आंदोलन 1.5 महिन्यापूर्वी ठरलेलं होतं आणि ठरल्या पद्धतीनं मग त्या दिंडीवारी असेल, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधींना निवेदन देणं असेल, हे निवेदन दिल्यानंतर मग ताकदीनिशी प्री प्लॅन हे आंदोलन इथं उभं राहिलेलं आहे. आणि ह्या आंदोलनाला अत्यंत यशस्वीरित्या 18 दिवस हा किल्ला आंदोलनाचा इथं आमच्या भगिनी लढवत आहे. आणि माझ्या सगळ्या शिक्षकांना माझी विनंती आहे की आपण आपल्याला इथून टप्पा घेऊन जायचा आहे, आपल्याला इथून हेवे दावे मनभेद मतभेद घेऊन जायचे नाहीये. आणि म्हणून आमच्यासारख्या सर्वसामान्य शिक्षकाच्या मनामध्ये फक्त आहे ती आमच्या पोटाची आग, आमच्या पोटाची भाकरी. आणि ही भाकरी कधी मिळणार तर आमच्या भगिनीच्या पोटामध्ये खऱ्या अर्थाने अन्न जाणं गरजेचं आहे. आणि हे उपोषण कधी सुटू शकतं? जेव्हा सरकार नमू शकतं. म्हणून आपल्या भगिनीची काळजी आपण घेणं नितांत गरजेचं आहे. त्यासाठी इथं उपस्थित राहणं मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे. आंदोलनाचे वेगवेगळे प्रकार असतात. आता हे सांगणं कठीण आहे खरं तर, परत कोणत्या दिवशी यश भेटणार आहे? शासन आदेशाची फक्त अंमलबजावणी करायची आहे.
शासन आदेश तर तुम्ही आम्ही काढून घेतला ना, यासाठी 75 दिवस आंदोलन केलं ना आपण. आणि या आंदोलनातून जर शासन आदेश निघाला असेल आणि एक अधिवेशन जाऊन सुद्धा जर त्या शासन आदेशाची अंमलबजावणी होत नसेल तर हे सरकार गेंड्याची कातडी पांघरून शांत झोपलेलं आहे. आणि मग अशी कातडी जर फाडायची असेल तर आम्हाला अनुभवी आणि ताकदी माणसांसोबत अत्यंत निवांतपणे जाणं गरजेचं आहे बांधवांनो. हे आम्ही समजून कधी घेणार आहोत? यासाठी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती संभाजीराजांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र त्यागाचा आहे, स्वाभिमानाचा आहे, अभिमानाचा आहे. या महाराष्ट्राला संतांनी अध्यात्म दिलेलं आहे. या महाराष्ट्राला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थाने संघर्ष पेरलेला आहे. या महाराष्ट्रातल्या अनेक साहित्यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये स्वाभिमान पेरलेला आहे. पण दुर्दैव असा आहे की जो स्वाभिमान ज्या मराठी शाळेमधून उभा राहतो, जो स्वाभिमान ज्या मराठी शाळेमधून आजही जिवंत आहे, त्याच मराठी शाळेला उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र इथलं सरकार करू पाहत आहे. कारण तुम्ही आम्ही सगळे मराठी मन घडवणारी माणसं आहोत, तुम्ही आम्ही सगळे मराठी शाळेमधली मराठी जिवंत ठेवणारी माणसं आहोत. एकीकडे मराठी बोलली पाहिजे, मराठी जिवंत राहिली पाहिजे म्हणून राजकीय षडयंत्र रचायचे, राजकीय पोळ्या भाजायच्या, परंतु मराठी शाळेतल्या माणसाला 100% पगार का नाही? की यांच्या ओठात एक आहे आणि पोटात एक आहे. मग आम्हाला जर खऱ्या अर्थाने न्याय मिळवून घ्यायचा असेल, न्याय म्हणजे आपल्याला पगार म्हणजे न्याय नाही, आपल्याला पगार म्हणजे 100% महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा स्वाभिमान जागा करण्यासाठी तो आहे, लक्षात. कारण मराठी शाळा टिकल्या तर महाराष्ट्राची संस्कृती टिकणार आहे, मराठी शाळा टिकल्या तर महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा इतिहास टिकणार आहे, मराठी शाळा टिकल्या तर भारताच्या नकाशामध्ये महाराष्ट्र नावाचा सुजलाम सुफलाम हा मराठी माणूस टिकणार आहे. म्हणून हा लढा काय फक्त असं संकुचित दृष्टीने तुम्ही बघता कामा नये. या लढ्याला खऱ्या अर्थाने एक फार मोठा इतिहास आहे. आणि म्हणून माझं त्या शासनकर्त्याला सांगणं आहे की एकीकडे आजच संध्याकाळी त्यांची बैठक आहे भाषेसंदर्भामध्ये, म्हणजे यांना बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी वेळ आहे, कारण त्यांच्यामध्ये त्यांना राजकारण आहे. आमच्या ह्याच्यामध्ये त्यांना राजकीय कुठं ठसा दिसत नाही ना, म्हणून आमची पण संख्या कमी नाही तसं पाहिलं तर. पण दुर्दैव आमचं असं आहे की आम्ही त्या संख्येनं कधी पुढे येत नाही. मला कधी कधी वाईट वाटतं, शिक्षकी पेशामध्ये काम करताना एकीकडे आपण म्हणतो की शिक्षक हा फार पवित्र पेशा आहे, पण पवित्र पेशा असलेल्या शिक्षकाला जर वारंवार आझाद मैदानावर यावं लागत असेल तर हे अपयश नेमकं शिक्षकाचं आहे का हे अपयश इथल्या राजकीय लोकांचं आहे, हे आपण समजून घेणं मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे. तर हे अपयश इथल्या व्यवस्थेचं आहे. त्या व्यवस्थेनं आपल्याला तशा पद्धतीनं निगरगट्ट बनवलं आणि वारंवार आंदोलन करून सुद्धा यश आपल्या पदरामध्ये दिल्या जात नसेल तर आम्हाला कधी कधी क्रांतीची पण भाषा बोलावी लागेल. कारण आम्ही तेच शिक्षक आहोत ना, जिथं महात्मा गांधीची अहिंसा पण शिकवतो आम्ही वर्गामध्ये, पण त्याच पोरांना आपण भगतसिंगाची क्रांती पण शिकवतो. आणि म्हणून माझं शासनकर्त्यांना एवढंच आव्हान आहे की तुम्ही आतापर्यंत फक्त महात्मा गांधीच्या अहिंसेच्या मार्गाची आंदोलन नक्कीच पाहिलेले आहेत, पण भविष्यात आम्हाला भगतसिंगाच्या विचाराने क्रांती करण्याचा इन्कलाब जिंदाबादचा नारा देण्याची वेळ या आझाद मैदानाच्या मैदानावर येऊ देऊ नका. कारण आम्ही पिढ्या घडवणारी माणसं आहोत.
आज शाळा सुरू झालेल्या आहे. आमचा किलबिलाट खरं तर शाळेमध्ये आहे. आमचं मन शाळेत. आता मी जरी शरीररूपी 75 किलो तुमच्यासमोर उभा असलो तरी माझं पूर्ण मन माझ्या शाळेत आहे, लक्षात घ्या. कारण माझं देऊळ हेच माझी शाळा आहे आणि त्या शाळेतला माझा विद्यार्थी माझं दैवत आहे. आता माझं दैवत जर गावात असेल, माझ्या शाळेत असेल, माझ्या गावात असेल, तर मी इथं येऊन मला काय होणार आहे? इथं येऊन जणू काही मी दैवताला भेटण्यासाठी खरंच आलो नाही. माझं दैवत तिथं आहे. पण शेवटी दैवताला घडवत असताना आमच्या पोटापाण्याचं काय, आमच्या घरातल्या स्वप्नाचं काय, माझ्या आईवडिलांच्या माझ्याकडून पाहिलेल्या स्वप्नाचं काय, हा विचार करतोय आपण. आणि जो हा विचार करतो ना, त्याची मग पावले आझाद मैदानाकडे येतात. त्याला व्हॉट्सअपवर मेसेज टाकायची गरज पडत नाही रे बाबा, त्याला व्हॉट्सअपवर एखादा व्हिडिओ टाकायची गरज नाही, त्याला आव्हान करायची गरज नाही. त्याच्या लक्षात येतं की अरे बाबा, आपण हजारो विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवत आहोत. आज आपल्या ह्याच्यातून माझी इथं प्रशासनाला सुद्धा विनंती, आमचे कमीत कमी आता माझे स्वतःचे 25 एक विद्यार्थी आज आर्मीमध्ये देशाचं संरक्षण करत आहेत, लक्षात. आज या देशाच्या भूमिकेमध्ये माझा विद्यार्थी आहे, माझे अनेक विद्यार्थी डॉक्टरकडे आहेत, माझे इंजिनियर आहेत. म्हणजे हा प्रत्येक क्षेत्रामध्ये एक चांगला माणूस देणारा शिक्षक जर आंदोलन करत असेल तर हे पुरोगामी महाराष्ट्राला लागलेला सगळ्यात मोठा कलंक आहे. आणि हा कलंक जर पुसून टाकायचा असेल तर त्यावर एकच उत्तर आहे की जे काही 72,000 शिक्षक आहेत त्यांना 20% 40% भीक नकोय, त्यांना त्यांच्या हक्काचं फंडामेंटल राईट्स 100% पगार देऊन खऱ्या अर्थाने त्यांचं स्वागत केलं पाहिजे. पण एवढी चांगली भूमिका आझाद मैदानातून तिथपर्यंत जात नाही. बाकी आझाद मैदानातले सगळे निरोप त्यांना कळतात बरं का. आझाद मैदानात एखादी मुंगी जरी आली तरी मंत्रालयात कळते म्हणे आज मुंगीचं आगमन झालेलं आहे. पण 18 दिवसापासून माझा शिक्षक इथं उपस्थित आहे, 6 दिवसापासून माझी भगिनी अन्नाचा कण न घेता जरी तो उपाशी असेल आणि या निगरगट सरकारला जर हे उपाशी पण कळत नसेल तर ही माणसं आहेत का? यांना माणसं म्हणायचं का? हा प्रश्न तुम्ही आम्ही विचारला पाहिजे. पण आम्ही खऱ्या अर्थाने खरंच कधी कधी वाटतं शंड झालोत का आपण? आमच्या पायाखाली आग असताना सुद्धा आम्ही असे थंड का आहोत? अरे शासन आदेश निघाला ते पण लढून आणि त्याची निधी देऊ शकत नाही तुम्ही. मग हे महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर हे काय भूलतापा आहेत का? भारताची जगातली सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था हे काय भूलतापा आहेत का तुमच्या? 100% मग भूलतापाच असू शकतात. अरे इथला जर प्रत्येक कष्टकरी कामगार यांच्यासोबत न्याय देत असताना शिक्षकाला आंदोलन करावं लागतं. माझं त्यांना खास करून म्हणणं आहे, जे आमचे 7 पदवीधर आमदार आहेत आणि 7 शिक्षक आमदार आहेत जे झोपेच्या गोळ्या घेऊन झोपलेले आहेत. अरे 5 दिवस ज्यांच्या मतावर तुम्ही आमदार झालात आणि आमदार होऊन आज लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरताय, शान शोक करताय, तो शिक्षक जर 5-6 दिवसापासून इथं आझाद मैदानाच्या ठिकाणी उपाशी असेल तर तुम्ही शिक्षक आमदार म्हणून घेण्याच्या लायकीचे नाही आहोत.
बिलकुल लायकीचं नाही, तुमची लायकी नाही आहे, लक्षात घ्या. दुर्दैव आहे आमचं की आम्ही तुम्हाला मंत्रालयामध्ये आमचे प्रतिनिधी म्हणून पाठवलं, धाड भरली. आम्ही मूर्ख माणसं होतो की तुमच्यासारख्या नालायक माणसाला आम्ही खऱ्या अर्थाने तिथं पाठवलेलं आहे. आणि आम्हाला सगळं कळतं, शासन कळत नाही आम्हाला? कळतं ना. राजकारण कळत नाही? बिलकुल कळतं. आम्ही राजकारणातले राजकीय माणसं घडवतो, पण दुर्दैव आहे की आमच्या पवित्र पेशामध्ये आम्हाला राजकारण करता येत नाही, कारण आमचा पेशा त्यावेळेस समोर येतो. आमच्याही हातामध्ये आम्हाला दगड घेता येतात, पण जेव्हा दगड घ्यायचं असतं तेव्हा मला बाबासाहेबाची लेखणी आठवते आणि बाबासाहेबाचं म्हणणं आठवतं, दगड घेतल्यानं महाराष्ट्र सुधरत नाही, हातामध्ये लेखणी आणि पुस्तक घेतलं की महाराष्ट्राचं मस्तक सुधरतं. हे आम्ही विद्यार्थ्यांना शिकून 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 आम्ही एवढे पवित्र झालो की आमच्या हातात आणि तोंडात कधी दगडाची भाषा येतच नाही. पण दुर्दैव आहे, राजकीय लोकांना दगडाचीच भाषा कळते की काय असं वाटायला लागले, लक्षात घ्या. राजकीय लोकांना हिंसकच भाषा कळते की काय असं वाटायला लागले. जर हे चांगलं बोलणं त्यांना कळालं असतं तर आज 18-18 दिवस आंदोलन. आज आहोत, जसं शेतकरी पेरणीच्या दिवसामध्ये घर सोडत नाही तसं आज आमची पेरणी आहे. आज आमचे 1.5 महिना घरी बसलेला हा माझा दैवत शाळेमध्ये कुतुकाने येत आहे की माझे गुरुजी मला शिकवणार आहेत, माझ्या भविष्याबद्दल विचार करणार आहेत. अरे त्याचा भविष्याचा विचार करता करता आमचं भविष्य उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे. हे कधी शासन आम्हाला समजून घेणार आहे? म्हणून माझी सरकारला विनंती आहे, उद्या बैठक आहे, त्या बैठकीमध्ये तुम्ही निर्णय घेणं हे तुमचं कर्तव्य आहे. आम्ही भीक मागायला अजिबात आलेलो नाही. समान काम समान वेतनच्या कायद्यानुसार, भारतीय राज्यघटनेनुसार जो काम करतो त्या कामाचा दाम देणं हे राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे. म्हणून माझी 7 आमदार, 7 शिक्षक पदवीधर आमदारांना विनंती आहे, तुम्ही आज मैदानात येऊन आमच्या सोबत बसलं पाहिजे. तुम्ही कोणाला भेटताय काय देणं घेणं नाही, आम्ही सगळं बघून घेऊ. आमच्यामध्ये तेवढी ताकद आहे, आमच्यामध्ये तेवढी शक्ती आहे, आमच्या मनगटातही तेवढ्या पद्धतीची धमक आहे, आम्ही सरकारला झोकू शकतो. पण तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी म्हणून आज तुम्ही आमच्या सोबत जर मैदानावर येऊन बसलात तर आमचं बळ वाढेल. 7 आणि 7 14 कशासाठी दिलेत? 14 देत असताना कधीतरी विधिमंडळावरचे भाषण ऐकले पाहिजे. मी एक भाषण ऐकलं, लक्षात घ्या, की महाराष्ट्रात, भारतातल्या कुठल्याही बाकीच्या विधिमंडळामध्ये शिक्षकांसाठी खास प्रतिनिधी नाहीये. मला थोडं कुतूहल जागा झाला, मी स्वतः राज्यशास्त्राचा विद्यार्थी, मला वाटलं महाराष्ट्रामध्येच का मग दुसऱ्या राज्यात का नाही? आज आणि जवळपास 5 राज्यामध्ये विधान परिषद आहे, पण तिथे शिक्षकासाठी विशेष प्रतिनिधी अजिबात नाही. महाराष्ट्राला 14 कशासाठी दिले? जेव्हा त्यांची मी ते सगळी नियमावली वाचली, त्यांचे कर्तव्य अधिकार वाचले, तेव्हा त्याच्यामध्ये एक सुंदर वाक्य आहे. ते असं म्हणतात की महाराष्ट्र घडवण्यासाठी, या महाराष्ट्राला महापुरुषांचा इतिहास आहे आणि तो इतिहास जनमानसामध्ये सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने खरं सांगायचं म्हणजे इथं शिक्षक रस्त्यावर येता कामा नये. एखादा कामगार आला, एखादा कष्टकरी आला, एखादा दुसरा कुठलाही माणूस या महाराष्ट्राच्या रस्त्यावर आला तर महाराष्ट्राचं फार वाटोळं होणार नाही. पण आपल्या मागण्यासाठी जर शिक्षकच रस्त्यावर आला तर पुरोगामी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्राला फार मोठा तो कलंक असेल. आणि म्हणून या शिक्षकाचे प्रश्न सोडवण्यासाठी बाकी ना शेतकऱ्यासाठी विशेष आमदार आहेत, ना दुसऱ्या कुणासाठी आमदार आहेत, फक्त शिक्षकासाठी 7 पदवीधर आणि 7 लोक म्हणजे शिक्षक आमदार म्हणून दिलेले. यांची काय भूमिका आहे सध्याला? मला एक जण कुणीतरी सांगा बरं, 14 आमदाराचे नाव, 14 आमदाराचे आहेत का नाव माहीत आपल्याला? का माहीत नाही? अरे कामच करत नाहीत हे, फक्त पगार घेतात, ट्रिपल निवडून येतात आणि पेन्शन घेतात.